आपल्याकडे वीरगळामध्ये अनेक प्रकार येतात. त्या प्रकारामध्ये एक किल्ले निदर्शक वीरगळ म्हणून एक प्रकार येतो. तर किल्ले निदर्शक वीरगळ म्हणजे काय, तर ही वीरगळ ओळखण्याची सगळ्यात महत्त्वाची खूण म्हणजे काय, तर त्याच्या किल्ल्याच्या लढाईच्या प्रसंगामध्ये त्या ठिकाणी तटबंदी कोरलेली असते. म्हणजे किल्ल्यावरती हल्ला करणे किंवा किल्ल्यावरती आक्रमण करणे किंवा किल्ल्याचा हल्ला परतून लावणे किंवा किल्ल्यावरती विजय मिळवणे असे 3-4 प्रकार त्याच्यामध्ये येत असतात. की त्याच्यामध्ये आपल्याला अनेक सेनेचा वापर केलेला असतो. म्हणजे चतुरंग सेना असते, जसं की पायदळ असतं, घोडदळ असतं, हातीदळ असतं, रथदळ असतं, त्यानंतर नौका देखील त्यांनी वापरले असतं. तर ह्या दळाबरोबर अजून एक 2-3 सैन्य ॲड केले, त्याला आपण म्हणतो की हेरदळ, त्यानंतर मजुरांची पथके, त्याच्यानंतर क्षत्रिय मार्गदर्शक दळ, ह्या सगळ्यांचं मिळून एक अष्टांगबळ सेना तयार होत असते. तर पूर्वीच्या काळी किल्ल्यावरती एखादे आक्रमण केलं तर ह्या आक्रमणामध्ये एखादा वीर धारातीर्थी पडत असतो. त्याच्यामध्ये उदाहरणार्थ काय होतं की किल्ल्यावरती हल्ला केला आणि वीर धारातीर्थी पडला. उदाहरणार्थ आपण म्हणतो की किल्ल्यावरती धारातीर्थी पडणे एक उदाहरण म्हणजे आपला सिंहगड किल्ला. तर ह्याच्यामध्ये काय होतं की किल्ला जिंकला जातो, परंतु किल्ला जिंकल्याच्या नंतर त्या ठिकाणी जो मुख्य वीर असतो तो किल्ल्याच्या त्या लढाईमध्ये मरण पावतो. आणि मग अशा प्रकारचे जे लढाई वीरगळ बनतात त्याला आपल्या किल्ल्यावरील विजय निदर्शक वीरगळ असं म्हटलं जातं. ह्या लढाईमध्ये 2 ते 3 सैन्याचा मॅक्झिमम त्यांनी वापर केलेला दिसतो.